नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बोरीवली पोलीस ठाण्याने पश्चिम बोरीवलीतील सब्जी बाजार रोडवरील फुटपाथवरील बेकायदा भाजी विक्रेते आणि अवैध ठेल्यांवर जोरदार कारवाई केली आहे. यामुळे या परिसरातील पादचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. बोरीवली रेल्वे स्थानक, कोर्ट आणि SV रोडवरील भाजी बाजाराच्या दोन्ही बाजूंना फेरीवाल्यांनी बेकायदा दुकाने थाटून रस्ते अडवले होते. त्यामुळे नागरिकांना चालणे अवघड झाले होते. ही समस्या सोडवण्यासाठी नागरिक संघर्ष करत होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे यांच्या आदेशानुसार सब्जी बाजार रोडवरील बेकायदा ठेल्यांवर आणि दुकानांवर कडक कारवाई करण्यात आली. मुंबई महानगरपालिकेच्या मध्य विभागाच्या सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संरक्षण विभागाचे सहाय्यक अभियंता मच्छिंद्र मोहिते यांच्या सहकार्याने अतिक्रमणविरोधी विभागाने ही संयुक्त मोहीम राबवली. या कारवाईमुळे फेरीवाले त्रस्त झाले असले तरी पादचारी आनंदी झाले आहेत.
बोरिवली पोलिसांकडून बोरिवली परिसरातील जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरील फेरीवाल्यांविरोधात कारवाई, वास्तविक ही कारवाई जी आहे ती पालिकेकडून होणे अपेक्षित आहे, मात्र आज पोलिसांनीच कारवाई केली, काय सांगाल?
बोरिवली रेल्वे स्टेशनच्या परिसरात हॉकर्स मुक्त करण्याचा निर्धार हायकोर्टच्या आदेशाने झालेला आहे. बोरिवली पोलीस आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी या त्या मोहिमेत सहभागी आहेत. आम्ही SV road, LT road, भाजी मार्केट या सर्व परिसरात आमचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करून हा परिसर फेरीवाला मुक्त परिसर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि त्यातमध्ये आम्ही 100% यशस्वी झालेलो आहोत. असाच यापुढेही आम्ही या ठिकाणी कुठल्याही फेरीवाल्याला बसू देणार नाही आणि आजपासून आम्ही जर फेरीवाले रस्त्यावर आले तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे.
राजकीय नेते देखील या कारवाईच्या विरोधात आपल्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. मग अशा दबावामध्ये कारवाई कशी यशस्वी?
नाही, राजकीय नेते आपले आमदार जे आहेत त्या आमदारांनी आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे आणि त्या कारवाईसाठी समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे सध्या आमच्याकडं कुठल्याही प्रकारचा फेरीवाले सोडून दुसरे कोणीही विरोध करत नाहीत. व्यापारी संघटनांना आमचं आव्हान आहे की आपल्या दुकानापुढे जर कोणी फेरीवाले बसत असतील तर त्यांना बसू देऊ नये. त्यांचं सामान जे आहे ते काही व्यापारी ठेवून घेण्याचा प्रयत्न करत होते, त्यांनाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत. तर कुठल्याही प्रकारे फेरीवाल्यांना कोणीही मदत करू नये, मदत करणाऱ्यावरही आम्ही कारवाई करणार आहोत.
स्कायवॉकवर देखील मोठ्या प्रमाणावर फेरीवाल्यांचा उच्छाद आहे, यावर कशी कारवाई?
खाली ज्यावेळेस फेरीवाल्यावर कारवाई सुरू झाली त्यात काही प्रमाणात फेरीवाले स्कायवॉकवर बसण्याचा प्रयत्न करायला सुरू केला होता. त्या ठिकाणी आम्ही आमचा बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि पेट्रोलिंगसुद्धा स्कायवॉकवर सुरू केलेलं आहे. त्याही ठिकाणी आम्ही फेरीवाले मुक्त स्कायवॉक करणार आहोत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.